तर पुढचा प्रश्न आपल्याला येतो की पपईची रोपे घरी तयार करावीत का? आता जसा मी आता मागचा मुद्दा घेतला की बऱ्याचशा ज्या नर्सरीज आहेत त्या चांगल्या पद्धतीच्या रोपांचा पुरवठा आपल्याला वेळोवेळी करता आहेत. त्यांच्याकडे ज्या आता सद्यस्थितीमध्ये ज्या मार्केटमध्ये ज्या कंपन्या आहेत ज्या चांगल्या प्रकारचा हायब्रिड सीड प्रोड्यूस करतात त्या कंपन्या त्या नर्सरी उत्पादकांशी डायरेक्ट कनेक्ट आहेत. तसेच काही जे मोठे मोठे सीड उद्योगातले बियाणे उद्योगातले समूह आहेत ते पण त्यांच्याशी डायरेक्ट कनेक्ट आहेत. तर आज सर्वसाधारण काय होतं की एक 15 वर्षापूर्वी शेतकरीला बियाणं मिळायचं, पण आता रोपवाटिके ज्या आहेत त्या हायटेक झाल्या आहेत, त्यांचे कनेक्टिव्हिटी कंपन्यांशी किंवा पुरवठादारांशी डायरेक्ट असल्यामुळं सर्वसाधारण आपला बियांची उपलब्धता होत नाही किंवा होते तर बऱ्याच वेळा फसवणूक झाल्यासारखी होऊ शकतं, फसवणूक होऊ शकते. तरी आपण शक्यतोवर चांगल्या नर्सरीतनं जर आपल्या जवळपासच्या किंवा नामांकित अशा नर्सरीशी प्रत्यक्ष त्यांच्या प्लॉटला व्हिजिट देऊन तिथून जर आपण त्यामार्फत बुकिंग केलं तर आपल्याला चांगली रोपे मिळू शकतात. पण आपलं काय होतं की पूर्वनियोजन आपण वेळेवर करतो की आपल्या गावात आता ऑलरेडी जर एक 20 एकरची लागवड होत असेल, तू लावतो म्हणून मी लावतो, पण आपण हे आर्थिक गणित घेणं पहिले समजून घेणं महत्त्वाचं आहे. जर आपल्याला ते आर्थिक गणित नाही समजलं पण तो लावतोय म्हणून मी लावायचं, आणि सहसा आपल्या ग्रामीण भागामध्ये तोच विषय की त्याला मागच्या वर्षी त्या पिकाला खूप भाव मिळाला, 25 रुपये किलो गेली, 50 रुपये किलो गेली, 10 रुपये किलो गेली, की मग ते सगळं गावच्या गाव त्या मागे सुटतं की नाही लागवड करायची आहे. पण मग त्यामागचं आर्थिक गणितही समजणं गरजेची. माझी जमीन त्या पद्धतीची आहे का, माझ्याकडे तशी सिंचनाची व्यवस्था आहे का, मी इतके महिने वेट करू शकतो का, येणाऱ्या नैसर्गिक संकटांना मी जर काही झालं तर मी तोंड देऊ शकतो का, हाही अभ्यास आपण करणं गरजेचं आहे. त्यामुळं हे पीक आर्थिक सुबत्ता देणारं, आर्थिक स्वातंत्र्य देणारं, प्रगती करणारं जरूर आहे, पण हा पूर्व अभ्यास आपल्याला असणं फार गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही तो पूर्व अभ्यास करून मग चांगल्या जातीवंत रोपाची निवड करून चांगल्या नामवंत विश्वासू अशा रोप उत्पादकाकडनं ते घ्यावं, अशी माझी आपणास नम्र विनंती असेल.